ही कथा आहे सिद्धार्थ गौतमाच्या जन्माची, कपिलवस्तूचा शाक्य राजा शुद्धोधनाच्या पुत्राची. शाक्यांच्या घराण्यामध्ये दरवर्षी आषाढ महिन्यामध्ये एक उत्सव पाळण्याची प्रथा होती. सर्व शाक्य लोक आणि राजघराण्यातील मंडळी तो उत्सव साजरा करीत होते. तो उत्सव 7 दिवस साजरा करण्याची पद्धत होती. एकदा महामायेने हा उत्सव मोठ्या थाटामाटात पुष्पमाला सुगंधादी वस्तूंचा उपयोग करून साजरा करण्याचे ठरविले होते. उत्सवाच्या 7व्या दिवशी राणी महामाया पहाटे भल्या पहाटे उठली, सुगंधी पाण्याने आंघोळ केली, दानामध्ये 4 लक्ष मोहरा दान दिल्या आणि मौल्यवान अलंकार घालून साज शृंगार केला. आवडीच्या पदार्थांचे सेवन केले व व्रताचरण करून निद्रेसाठी सजविलेल्या शयनमंदिरात गेली. त्या रात्री राजा शुद्धोधन व राणी महामाया यांचा एकांत होऊन महामायेला गर्भसंभव झाला आणि तशीच ती झोपी गेली होती. त्याच रात्री महामायेला स्वप्न पडले. स्वप्नात असे दिसले की 4 लोकपाल म्हणजे 4 देवता लोक आले आणि त्या देवता लोकांनी महामायेला पलंगासह उचलले आणि हिमालयाच्या शिखरावर एका विशाल शालवृक्षाखाली ठेवून ते बाजूला उभे राहिले. त्यानंतर त्या 4 देवतांच्या बायका आल्या व त्यांनी महामायेला मानस सरोवराकडे नेले आणि अभ्यंग स्नान घालून महामायेची वेशभूषा केली आणि सुगंधित द्रव लावून फुलांनी असे सजविले की ती कुणा दिव्य शक्तीचे स्वागत करण्यास तयार झाली होती. तेवढ्यातच सुमेध नावाचा एक बोधिसत्व प्रकट झाला व महामायेला म्हणाला, मी माझा शेवटचा जन्म पृथ्वीवर घेण्याचे ठरविले आहे. तू माझी माता होण्यास कबूल होशील काय? महामायेने मोठ्या आनंदाने होकाराचे उत्तर दिले आणि त्याच क्षणी जाग आली. दुसऱ्या दिवशी महामायेने आपले स्वप्न राजा शुद्धोधनास सांगितले. राजा शुद्धोधनाने स्वप्नाचा अर्थबोध माहीत करून घेण्यासाठी स्वप्नविद्येत पारंगत असलेल्या प्रसिद्ध 8 विद्वानांना बोलविले होते.
त्या विद्वानांनी स्वप्नाचा अर्थ सांगितला होता की ते राजा शुद्धोधनाला म्हणाले होते की हे राजा, चिंता करू नकोस. तुला असा पुत्र जन्मास येईल की जर तो संसारात राहिला तर तो सार्वभौम सम्राट होईल, पण संसार त्याग करून जर तो संन्यासी झाला तर तो विश्वातील अज्ञान अंधकार नाहीसा करणारा भगवान बुद्ध होईल. पात्रातील तेलाप्रमाणे महामायेने 10 महिने बोधिसत्वाला आपल्या गर्भात धारण केले. प्रसूतीचा काळ जवळ येऊ लागताच प्रसूतीसाठी आपल्या माहेरी पित्याच्या देवदह नगरीला जाण्याची इच्छा महामायेने व्यक्त केली. शुद्धोधन राजाने महामायेला सोन्याच्या पालखीत बसवून मोठ्या लव्याजम्यासहित पित्याच्या घरी पाठविले. देवदह नगरीला जात असताना मार्गात फुलांनी बहरलेल्या तसेच फुलांनी आच्छादलेल्या वृक्षांच्या आल्हाददायक गर्द वनराईतून महामाया गेली होती. तेच लुंबिनी वन होते. लुंबिनी वनातून पालखी नेली जात असताना ते वन स्वर्गीय अशा चित्रलता वनाप्रमाणे किंवा महाप्रतापी राजाच्या स्वागतासाठी सुशोभित केलेल्या मंडपासारखे भासत होते. बुंध्यापासून फांद्यांच्या शेंड्यापर्यंत तेथील वृक्ष फुलाफळांनी ओथंबलेले होते. त्यावर नाना रंगाचे असंख्य भ्रमर चित्रविचित्र आवाजात गुंजारव करीत होते आणि निरनिराळ्या प्रकारचे पक्षीगण मंजूळ स्वरलाप काढीत होते. तेथील मनोरम दृश्य पाहून महामायेच्या मनात त्या ठिकाणी थांबण्याची इच्छा व्यक्त झाली. म्हणून तिने पालखी वाहणाऱ्या सेवकास आपली पालखी शालवृक्षाखाली उतरविण्यास सांगितले. महामाया पालखीतून उतरली व तेथील एका सुंदर शालवृक्षाच्या बुंध्याशी चालत गेली. त्या शालवृक्षाच्या फांद्या वाऱ्याच्या झुळकीने वर खाली हेलावत असलेल्या पाहून महामायेला त्यापैकी एक फांदी हाताने धरावी असे वाटले आणि त्याच वेळी एक फांदी सहजगत्या खाली आली. इतक्यातच आपल्या पायाच्या चवड्यावर उभी राहून महामायेने ती फांदी हाताने धरली. तेवढ्यातच फांदी वर गेल्यामुळे झटक्याने वर उचलल्या गेली आणि अशा प्रकारे हालल्यामुळे तिला प्रसूतीच्या वेदना होऊ लागल्या आणि शालवृक्षाची फांदी हातात धरूनच महामायेने मुलाला जन्म दिला.
त्या मुलाचा जन्म ख्रिस्तीपूर्व 563व्या वर्षी वैशाखी पौर्णिमेला झाला. त्यानंतर राजा शुद्धोधन व त्यांच्या परिवाराने पुत्रजन्माचा उत्सव कपिलवस्तू नगरीत मोठ्या हर्षोल्लासाने थाटामाटात साजरा केला आणि पाचव्या दिवशी नामकरण विधी करण्यात आला आणि मुलाचे नाव सिद्धार्थ ठेवण्यात आले आणि गोत्रनाम होते गौतम, म्हणून लोक मुलाला Siddharth Gautam या नावाने ओळखू लागले.